तिला पण दे, दुसरीला पण. पुढे जा, ती काय मारते थोडी?
लाल वाली मारते,
मारते का? ती छोट्या या या छोट्या बच्चाला दे तिच्या.
गौरी बी मारते.
अरे तिचा पाय बघ कुठे अटकला. दे तिच्या पुढे जाऊन देऊन ये.
नाही, तिची गाय पण मारते. लाली, लालीला देतो, लालीला.
कोणती लाली?
ही
ही लाली आहे. आणि गौरी कोण आहे मग?
ही सांगत होती, मला मला लागलं गौरी एवढी मोठी होऊन गेली.
तीन ती तर सेमच आहे. तुझ्या तोंडाला काय लागलं इथं ओटाजवळ? पुरण खाल्लं का?
हम्म.
पुस ते तोंड पुस,
बैलांना बी खाऊ घालू.
मग जाऊन ये ना.
मोठ्या बैला नको खाऊ घालू हा.
तिकडे जा, बैलाला देऊन ये.
छोट्याला दे. मी देऊ छोट्याला. मी छोट्याला पहिले पण दिलं होतं. त्याला असं टाकून दे. चल नको देऊ, चल शिंग मारेल.